स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील 5 दिवसामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे संपूर्ण माहिती बघणार आहोत. आज आहे 13 तारीख, 13 मे 2025 रोजीचा आणि 13 मे, 14 मे, 15 मे, 16 मे आणि 17 मे अशा पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. अनेक जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी ते वादळी पाऊस, त्याचबरोबर हलक्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, त्याचबरोबर सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडणार आहे. तर काही जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, विजांच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस पडेल. तर काही जिल्ह्यामध्ये कोरडे असेल हवामान, तर काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस जे आहे पाहायला मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती जिल्ह्यानुसार बघून घेऊया, कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण असेल, संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. जिल्ह्यानुसार माहिती बघणार आहोत, त्यासाठी तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याची माहिती आपण आणण्याचा प्रयत्न करू. तर आज जे जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असेल, गारपीट असेल ते सर्वात अगोदर बघून घेऊया. त्यानंतर आज आहे 13 मे 2025 रोजी आज गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, जालना, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, नंदुरबार असेल, पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, रायगड असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस, त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. आणि या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर जे धाराशिव असेल, सोलापूर असेल, बीड असेल, अहिल्यानगर असेल, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, सांगली, कोल्हापूर आणि कोल्हापूरचा डोंगराळ भाग या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला जास्त गारपीट असेल, वादळी वारे, मुसळधार पाऊस, त्याचबरोबर विजांच्या कडकडाटा गडगडाटासह 50 ते 60 किलोमीटर प्रति तासाने तुम्हाला वादळी वारेसुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर हा झाला 13 मे रोजीचा हवामान अंदाज. आता पुढील जे आहे 14 मे रोजी बघितलं तर 14 मे रोजी सुद्धा राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. काही जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असेल, ज्यामध्ये धुळे आणि नागपूर, नंदुरबार या दोन जिल्ह्यामध्ये मात्र हवामान कोरडे पाहायला मिळणाऱ्या पावसाची शक्यता आहे. दोन जिल्ह्यामध्ये नसणारे, मात्र इतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस असेल. काही जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, तर काही जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असेल. आपण जिल्ह्यानुसार माहिती बघून घेऊया, ज्यामध्ये गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर जळगाव असेल, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, त्याचबरोबर कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, रायगड असेल, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, मुंबई, ठाणे, त्याचबरोबर पालघर, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने तुम्हाला वादळी वारेसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बघितलं तर बुलढाणा, चंद्रपूर आणि यवतमाळ या तीन जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला जास्त गारपिटीची शक्यता असणार आहे. या तीन जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त वादळी वारे पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये 50 ते 60 किलोमीटर प्रति तासाने तुम्हाला वादळी वारे पाहायला मिळतील. त्याचबरोबर अनेक भागामध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस तुम्हाला या तीन जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. हा झाला आपला 14 मे रोजीचा हवामान अंदाज. आता 15 मे रोजी बघितलं तर 15 मे रोजी थोड्या प्रमाणात हवामानामध्ये बदल होणार आहे, ज्यामध्ये गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, वर्धा असेल, वाशिम असेल, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, साताराचा डोंगराळ भाग असेल, रायगड असेल, ठाणे असेल, पुणे असेल, त्याचबरोबर पुणेचा डोंगराळ भाग असेल, मुंबई, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर, बीड, धाराशिव असेल, लातूर असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव असेल, धुळे असेल, या भागामध्ये तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह व हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. अनेक भागामध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता असणार आहे. अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा झाला आपला 15 मे रोजीचा हवामान अंदाज. आणि त्यानंतर बघितलं तर 16 मे रोजी सुद्धा जास्त पाऊस जे आहे कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, विदर्भामध्ये पाहायला मिळणार आहे. तर जिल्ह्यानुसार आपण माहिती बघून घेऊया 16 मे रोजी राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण असेल. यामध्ये बघितलं तर गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, नागपूर, वर्धा, अमरावती या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस, गारपीट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये तुम्हाला वादळी पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर कोल्हापूर असेल, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सिंधुदुर्ग, सांगली, रत्नागिरी, सातारा, साताराचा डोंगराळ भाग असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग असेल, रायगड असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, धुळे, धुळेचा डोंगराळ भाग असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह गारपीट, त्याचबरोबर मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. अनेक भागामध्ये तुम्हाला वादळी वाऱ्यासह पाऊस, गारपीट पाहायला मिळणार आहे. त्यामुळे 16 तारखेला सुद्धा तुम्हाला अनेक भागामध्ये पाऊस, गारपीट आणि विजांच्या कडकडाटा गडगडाटासह हा पाऊस असणार आहे. त्यामुळे सर्व जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क आहे, ज्या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर 17 मे रोजी बघितलं तर 17 मे रोजी राज्याच्या पावसाचा जोर थोडा कमी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये विदर्भातील फक्त गडचिरोली असेल, गोंदिया असेल, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यामध्येच तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार. या जिल्ह्यामध्येच तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव, बीड, सोलापूर, सांगली असेल, त्याचबरोबर कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर, रायगड असेल, ठाणे असेल, पालघर असेल, नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग असेल. या जिल्ह्यामध्ये जे आहे तुम्हाला 17 मे रोजी पाऊस, गारपीट आणि विजांच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस, त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. तर हा झाला 17 मे रोजीचा हवामान अंदाज. तर अशा प्रकारे बघितलं तर आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघितलेला आहे, ज्यामध्ये 13 मे रोजी सर्वात जास्त पाऊस असेल. त्यानंतर 14 मे रोजी थोड्या प्रमाणात आपल्याला कमी पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. त्यानंतर बघितलं तर 15 मे रोजी त्यानंतर हवामान कमी असेल, पावसाचा जोर कमी होईल आणि त्यानंतर 16 मेला पुन्हा पावसाचा जोर थोड्या प्रमाणात वाढलेला आपल्याला दिसेल आणि त्यानंतर 17 मे रोजी पुन्हा पावसाचा जोर आपल्याला कमी होताना पाहायला मिळणार आहे. हा जो अपडेट आहे आजपासून पुढील 5 दिवसापर्यंतचा असणार आहे. त्यामुळे पुढील 5 दिवसामध्ये अनेक हवामानामध्ये जे बदल होत राहतात ते नवनवीन आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगत असतो. त्यामुळे आज जरी 15, 16, 17 तारखेला जरी पावसाचा जोर कमी असेल, मात्र येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये जर हवामानामध्ये थोडाफार बदल झाला, वातावरणामध्ये काय बदल झाला तर मात्र पावसाचा वातावरण संपूर्ण चेंज होईल आणि वातावरण ज्या जिल्ह्यामध्ये कमी पाऊस आहे त्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असू शकतो, ज्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस आहे त्या जिल्ह्यामध्ये कमी पाऊस असू शकतो. वातावरणामध्ये वेळोवेळी बदल होत राहतो. त्यामुळे आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे नवनवीन अपडेट असतील ते तुम्हाला सर्वात अगोदर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अशा प्रकारे बघितलं तर आज आहे 13 मे 2025 रोजी 13 मे, 14 मे, 15 मे, 16 मे, 17 मे रोजीचा हा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.